नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून एकामागून एक आत्महत्या समोर येत आहेत. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या निधनाबद्दल माहिती समोर आली आहे. तर चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर सोशल मीडियावर स्टार असलेल्या तरुणींचा मृत्यूची खळबळ उडाली आहे. तिच्या बर्थडेच्या 2 दिवस आधीच तिच्या निधनाची बातमी समोर आली आहे. त्यामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. 24 वर्षीय लोकप्रिय सोशल मीडिया कंटेंट मिशा अग्रवाल हिचे दुःखद निधन झाले आहे. मिशा अग्रवाल हिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरच तिच्या निधनाबद्दल पोस्ट शेअर करण्यात आली आहे. जड अंतकरणाने आम्हाला सांगावं लागत आहे की आपल्यात आता मिशा राहिलीच नाही. मिशाच्या अकाउंटवरून पोस्ट शेअर करत झाल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसला आहे. तर काही जण म्हणत होते की ही फ्रँक न्यूज आहे. तसेच तिचे व्हिडिओ आणि रील्स सर्वांना खूप आवडत होते, त्यामुळे तिचे फॅन फॉलोइंग खूपच जास्त आहे. तर मित्रांनो, मिशा अग्रवाल या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.